हे कुमार भानुदास लोखंडे, म्हातार पिंपरी येथील शेतकरी असून त्यांचं 2 एकर डांगर भोपळा त्यांनी लावलेला आहे. भोपळ्याची साईज आणि म्हणजे आता हार्वेस्टिंगला आपण पाहतोय, तर आजची परिस्थिती पाहिली तर हे साधारण एकरी 15 टनाच्या पुढं ते 20 टनापर्यंत यांना उत्पन्न होऊ शकतं. शेतकरी हे अतिशय प्रगतशील असून नवनवीन प्रयोग हे कायम करत असतात.
नमस्कार, माझं नाव कुमार भानुदास लोखंडे. मी राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
आपण ह्या डांगर पिकाची संकल्पना कोणाकडून घेतली?
मी आपले कृषी सहाय्यक किरणजी घोडके साहेब व त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून, आमचे एक मित्र आहे डोंगरे, त्यांच्या माध्यमातून आम्ही हे डांगर भोपळ्याची संकल्पना हाती घेतली होती.
अंदाजे किती किलो वजन असेल या आपल्या हातात जो डांगर आहे त्याचं?
बघा ना, तुम्ही हे पाहताय, ह्याचं अंदाजे वजन 10 ते 12 किलोच्या आसपास तरी असायला हवं.
आणि एकूण उत्पादन किती किलो मध्ये झालं असेल असं वाटतं तुम्हाला?
एकरी तसं एक विचार केला तर 15 क्विंटल तर कमीत कमी निघलंच पाहिजे एकरी.
15 क्विंटलच्या आसपास.
हा, 15 टन, सॉरी सॉरी, 15 टनाच्या आसपास निघलं पाहिजे एकरी.
15 टनाच्या आसपास. एकरी 15 टन उत्पादन आपल्याला यातून अपेक्षित आहे.
2 टनाची लागवड. हो हो.
हे वाण कोणतं आहे सांगता येईल का?
हे दिशा कंपनीचं वाण आहे.
बरं, या डांगरचं काही महत्व आहारामध्ये?
आहारामध्ये हे हॉटेलमध्ये आता पित्र चालू आहेत, पित्रामध्ये ह्याचा वापर असतो. परत हॉटेलमध्ये ग्रेव्हीसाठी वापर होतो. हे जास्त करून मुंबई या शहरी भागामध्ये जास्त चालतं.
आपला हा पहिलाच प्रयोग आहे की आपण वारंवार या पिकाची शेती केलेली आहे?
नाही नाही, पहिल्यांदाच मी ह्याची लागवड केली होती. हे पहिल्यांदाच पीक घेतलंय मी. विपणन आता हे काय करतोय मी, रोजचे 40-40 बॅग भरून थोड्या पुण्याला, थोड्या मुंबईला, थोड्या चाकण मार्केटला, असं वेगवेगळ्या मार्केटला थोडे थोडे पाठवतोय मी.
काय रेट मिळायची अपेक्षा आहे अंदाजे?
लयची अपेक्षा नाही, 10 रुपये ते 15 भेटला तरी भरपूर झालं मला.